नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एकोणीस मे दोन हजार वीसपासून राज्यभर इयत्ता अकरावी Online प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. एकोणीस मे व वीस मे दोन हजार पंचवीस हे दोन दिवस विद्यार्थ्यांच्यासाठी प्रॅक्टिस सेशन म्हणजे सराव सत्र म्हणून शासनानं जाहीर केलेलं आहे की ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी त्या प्रोसेसमध्ये सहभाग घेऊन ती नेमकी प्रोसेस काय आहे ती समजून घ्यावी ही अपेक्षा शासनाची आहे. परंतु काल कालचा जो दिवस होता तो कालचा दिवस विद्यार्थ्यांना तितकासा समाधानकारक गेलेला दिसत नाही. कारण काही विद्यार्थ्यांनी असं म्हटलेलं आहे की वेबसाईट ओपन होत नाही, लाईटचा प्रश्न आहे, वेबसाईट ओपन झाली तर काही भागच त्यातला फक्त भरला जाऊ शकतो, पुढचा भरला जात नाही. अशा एक ना अनेक समस्यांना काल दिवसभरामध्ये विद्यार्थ्यांना फेस करावं लागलं किंवा संबंधित फॉर्म भरताना ज्या नोंदणी करताना अडचणी आल्या त्या अडचणींना सामोरे जावं लागलं. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीनं जी होणारी आहे ती सुलभ व्हावी यासाठी सातारा जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी त्यांचं एक परिपत्रक काल पाहण्यामध्ये आलं आणि त्यामुळं असं वाटलं की हे पुन्हा विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोहोचवणं आणि पालकांच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं वाटतं आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की दहावीचे वर्ग ज्या शाळांमधून भरले जात आहेत आणि तिथून जे दहावी पास विद्यार्थी झालेले आहेत, जे उत्तीर्ण झालेले आहेत, त्या विद्यार्थ्यांचे ऑनलाईन प्रवेश अर्ज भरण्यासाठी त्या शाळांनी एक संगणक लॅब असेल, इंटरनेट असेल, लाईट सुविधा असेल किंवा त्या अनुषंगानं ज्या ज्या बाबी लागणाऱ्या आहेत किंवा आवश्यक असणाऱ्या आहेत त्याची पूर्तता त्यांनी करावी आणि ही प्रवेश प्रक्रिया अधिक सुलभ करण्याच्या दृष्टीनं सहकार्य करावं असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी असंही म्हटलेलं आहे की ज्या कनिष्ठ महाविद्यालयामध्ये अकरावीचे वर्ग भरत आहेत, मग ते अनुदानित असतील किंवा शासकीय संस्था असतील, तिथंही संबंधितांनी त्या प्राचार्यांनी आपण म्हणूया की संगणक लॅब असेल, इंटरनेट फॅसिलिटी असणारी आहे, लाईटची सुविधा असणारी आहे किंवा अन्य बाबी ज्या आवश्यक असणाऱ्या आहेत त्या सर्व सुविधा इयत्ता अकरावी Online प्रवेश प्रक्रियेसाठी उपलब्ध करून द्याव्यात. आणि त्याचबरोबर त्यांनी असं म्हटलेलं आहे की जरी आपण सुविधा उपलब्ध करून दिल्या तरी विद्यार्थ्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचं शुल्क आकारू नये असं त्यांनी स्ट्रिक्ट सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी आणखीन एक गोष्ट सांगितलेली आहे की यापूर्वी नोडल ऑफिसर आणि सप समुपदेशन केंद्र आपण म्हणूया काउन्सिलिंग सेंटर हे त्या त्या महाविद्यालयामधून निर्माण करायच्या आहेत किंवा तशा नेमणुका केलेल्या असणाऱ्या आहेत. तर ते काउन्सिलिंग सेंटरमध्ये असणारे जे काही नोडल ऑफिसर, म्हणजे अशी एखादी व्यक्ती किंवा विभाग की जे प्रवेश मागू इच्छित आहे, विद्यार्थ्यां विद्यार्थी प्रवेश मागू इच्छित आहे आणि जे संस्था यातला एक दुवा असणार आहे, त्या प्रवेश प्रक्रियेच्या अनुषंगानं किंवा महाविद्यालयाच्या अनुषंगानं जास्तीत जास्त माहिती त्या संबंधितांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आणि सहकार्याचा प्रयत्न ज्या माध्यमातून केला जातो ते नोडल ऑफिसर हे तिथं असणार आहे. त्यांच्या माध्यमातून ही अकरावी Online प्रवेश प्रक्रिया पूर्ण करावी असं त्यांनी सूचना दिलेली आहे. तर ही जी काही सूचना असेल किंवा जे काही परिपत्रक असणार आहे ते एका जिल्ह्यापुरतं जरी असलं तरी माझ्या माहितीप्रमाणे याचा आदर्श इतर जिल्ह्यांमधून घेऊन अकरावी प्रवेश प्रक्रिया जी ऑनलाईन पद्धतीनं चालणारी आहे ती सुलभ करण्याच्या दृष्टिकोनातून सहकार्य प्रयत्न करणं गरजेचं आहे. कारण एकवीस मे दोन हजार पंचवीसपासून प्रत्यक्ष विद्यार्थ्यांची नवीन नावनोंदणी आणि प्रवेश अर्ज भरणं आणि त्याचबरोबर महाविद्यालयांचा पसंती क्रमांक देणं ह्या गोष्टी सुरू होणाऱ्या आहेत आणि यासाठी फक्त एकवीस मे दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस मे पंच दोन हजार पंचवीस एवढाच कालावधी आहे आणि या कालावधीमध्ये इतके विद्यार्थ्यांचं प्रवेश ऑनलाईन पद्धतीनं अर्ज भरणं शक्य होईल की नाही सांगता येत नाही. यासाठी शासनाला जसजशा समस्या त्यांच्यापर्यंत पोचतील त्या त्या पद्धतीनं वेगळे आणि चांगले मार्ग शोधण्याचा ते प्रयत्न निश्चित करत आहेत आणि ज्या अडचणी येत आहेत त्या शासनापर्यंत वेगळ्या माध्यमातून पोचवण्याचा प्रयत्नही करणं गरजेचं असणारं आहे. त्यामुळं विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्या शाळेतून पास झालेले आहात तिथल्या संबंधित मुख्याध्यापकांना जाऊन आपण भेटावं. हे शासनाचं जे सर्क्युलर आलेलं आहे ते तुम्हाला मी इथं दाखवेन, ते बघा, त्याप्रमाणे योग्य ती कारवाई आपल्याकडून होणं गरजेचं असणारं आहे. धन्यवाद.